आज पानिपत शौर्य दिवस.
तुम्हाला माहिती आहे का, नगर जिल्ह्यातील एक असं शहर जिथून या युद्धासाठी लाखोंच्या संख्येने सैन्य बाहेर पडले, परंतु माघारी परतलेच नाही. भारताच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या या युद्धाला दोनशे त्रेसष्ट वर्ष आज पूर्ण होत आहेत. सतराशे एकसष्ट सालच्या जानेवारीत नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दिल्ली वेशीतून शिंदे आणि होळकर सरदारांच्या नेतृत्वाखाली गावोगावच्या हजारो सैनिकांनी उत्तरेकडे प्रस्थान केले. इतिहासकार म्हणतात, पानिपत युद्धात श्रीगोंदा तालुक्यातील प्रत्येक कुटुंबातील एक तरी सैनिक धारातीर्थी पडला होता आणि ज्या वेशीतून हे सर्व सैन्य बाहेर पडले होते त्या वेशीला तेव्हापासून अपशकुनी वेस म्हटले जाऊ लागले. आजही कोणते शुभ कार्य करण्यासाठी बाहेर पडायचे असल्यास या वेशीतून बाहेर पडणे टाळले जाते. एकेकाळी श्रीगोंदा शहराची ओळख असणारी ही भव्य वेस काळाच्या ओघात दुर्लक्षित झाली होती. मात्र पानिपत युद्धाची साक्ष देणाऱ्या या वेशीच्या संवर्धनासाठी गेल्या तीन वर्षांपासून काही श्रीगोंदेकर पुढे सरसावले आहेत आणि गेल्या तीन वर्षांपासून चौदा जानेवारीला दरवर्षी इथे स्वच्छता केली जाते, सजावट केली जाते आणि वेशीवर सुंदर असा दीपोत्सव साजरा केला जातो.
या वेशीचे आता पानिपत शौर्य वेस असे नामकरण करण्यात आले आहे.
तर इतिहासातील एवढ्या मोठ्या घटनेबद्दल तुम्हाला माहिती होतं का? आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा I love Nagarla. धन्यवाद.